आणि हे सगळ्यात महत्वाचं आहे की काही होऊ दे, प्रसन्न बनसोडे ही निवडणूक या वेळेला निश्चित लढवणार.
कर्जतमध्ये किती सीट लढवणार आहेत?
स्वबळावर.
स्वबळावर सगळ्या सीट लढणार तुम्ही?
प्रश्न तो आहे. हो.
एवढी ताकद आहे मनसेची?
हो, अहो मनसेची ताकद किती, मराठी पाट्या आमच्यामुळे झाल्या कर्जत मधल्या, ती ताकद होती म्हणून झाली ना. म्हणजे आम्ही जर ताकदीमुळे जर ते बोर्ड बदलू शकतो, मग ताकदीमुळे नगरपालिकेत ना बसू शकत. काही परिस्थितीमध्ये प्रसन्न बनसोडे हा निवडणूक लढणार आणि तो ती महाराष्ट्र नवनिर्माण सेना रेल्वे इंजिन यावरतीच तो लढणार.
परिस्थिती हे महत्वाचं आहे. या कॅमेरावरती नमस्कार सर्व प्रेक्षकांचं कोंढाणा कट्टावरती पुन्हा एकदा स्वागत. आज कोंढाणा कट्टाच्या या नवीन पर्वामध्ये आपण मनसेचे चांगले कार्यकर्ते, जुने कार्यकर्ते प्रसन्नजी बनसोडे आपल्यासोबत आहेत. एक विचारवंत म्हणून आणि येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक वेगळ्या विचारांची सांगड आपल्याला घालायची आणि त्याच्यासाठी आपण त्यांना आमंत्रित केलंय. आजच्या मुलाखतीमध्ये प्रसन्नजी बनसोडे आपलं मनापासून स्वागत. आणि आमच्यासोबत कोंढाणा टाइम्सचे पत्रकार रमाकांतजी जाधव सुद्धा आहेत. आपलं पण जाधव साहेब मनापासून स्वागत.
नमस्कार.
प्रसन्नजी, आजच्या मुलाखतीमध्ये एक विचारवंत म्हणून आपल्याला इथे आमंत्रित केलंय. आपण पक्ष ही भूमिका थोडीशी बाजूला ठेवून संपूर्ण कर्जतच्या या आजच्या येणाऱ्या निवडणुकीच्या संदर्भात कसं चित्र असेल किंवा काय असेल याच्याबाबत आपण चर्चा करणार आहोत. याआधी आजच्या मुलाखतीच्या सुरुवातीला तुमची राजकीय सुरुवात या कर्जतच्या राजकारणामध्ये कशी झाली किंवा कुठून तुम्ही सुरुवात केली, काय सांगा?
सर्वप्रथम आपल्याला आणि कोंढाणा कट्ट्याच्या सर्व प्रेक्षकांना दिवाळी सणाच्या मनपूर्वक शुभेच्छा. पहिले ओपनिंग ग्राउंडला आपण जो उतरतो बॅट घेऊन, तर जो पहिला सिक्सर मारायचा असेल तो सिक्सरसाठी जो प्लॅटफॉर्म व्यवस्थित लागतो तो कोंढाणा कट्टा आहे.
वा, धन्यवाद. बर
आता राहिला अनुषंग की माझी राजकीय, तर माझे वडील हे म्हणजे आमच्या वडिलांकडची जी फॅमिली आहे, आमच्या वडिलांकडचं कुटुंब संपूर्णपणे हे डिपार्टमेंट पोलीस खात्यातले, आणि राजकीय वारस हा माझा माझ्या आईकडनं आणि आमच्या आजोबांकडनं म्हणजे आईच्या वडिलांकडनं आला. म्हणजे शिरशे ग्रामपंचायतीमध्ये सलग एक 20-25 वर्ष आमचे आजोबा हे सरपंच राहिले.
बर
97 साली का मला वाटतं 97 का 98 सालच्या कर्जत नगरपालिकेच्या इलेक्शनला सुद्धा आमची आई तेव्हाचं शिवशक्ती म्हणजे गणेश नाईकांचा तेव्हाचा पक्ष, त्यातनं निवडणुकीला सामोरे गेली.
बर
आणि जेव्हा आम्ही तरुण होतो, तरुण म्हणण्यापेक्षा आम्ही जेव्हा शालेय शिक्षणाच्या ह्याच्यामध्ये होतो तेव्हा सन्माननीय राजसाहेब ठाकरे सारखा एक व्यक्तिमत्व ज्याने संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणावरती गारूड घातलेलं, तर अशा माणसाच्या तालमीमध्ये मी 2008 पासून महाराष्ट्र निर्माण सेनेचं काम करतोय.
बर
म्हणजे ते काम करत असताना मी माझ्या राजकीय कामामध्ये 2 नगरपालिकेच्या निवडणुका हे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आणि एक नगरपालिकेची निवडणूक ही प्रत्यक्ष ग्राउंडवरती उभं राहून हे केले, सामोरे केले. 2022 साली अमित साहेब ठाकरेंच्या आदेशाने, राजसाहेबांच्या आदेशाने मी विद्यार्थी सेनेचा रायगड जिल्ह्याचा अध्यक्ष झालो. तिथून आता संपूर्ण राजकीय प्रवास चालू आहे.
तुमच्याकडे आता विद्यार्थी सेनेचं जिल्हाध्यक्ष पद आहे.
हो.
आता या पार्श्वभूमीवर एक राजकारणी म्हणून पण आणि विचारवंत म्हणून पण कर्जतच्या या इतिहासामध्ये सगळ्यात सुरुवातीला आपण जो कालखंड सांगितला त्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दोन नगरसेवक पहिल्यांदाच, म्हणजे पक्ष स्थापन झाल्यानंतर लगेच दोन भालचंद्र जोशी एक आमच्याच वॉर्डमधून आले होते आणि एक दैवलीतून निवडून आले होते.
निलेश गरजे, भालचंद्र जोशी. हो.
हे दोन निवडून आल्यानंतर जर महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजे मनसेचा जर विचार केला तर त्याच्यानंतर निवडणुकीमध्ये मनसे तशी कर्जतच्या इतिहासात, राजकारणाच्या इतिहासात दिसलीच नाही. आणि नंतरचा काळ जो आला तर त्याच्यामध्ये मनसे सरेंडर झालेली दिसली, जेणेकरून एक कॉप आम्हाला मिळेल किंवा कॉप आम्हाला दिलं तर आम्ही केवळ पाठिंबा देऊ. म्हणजे शिक्का मारण्याचा जो एक मतदार म्हणून जो होता पहिला भाग, तो सुरुवातीच्या काळानंतर मनसेचा कर्जत निवडणुकीच्या त्याच्यात दिसलाच नाही.
नाही नाही, 2014ला मनसेने सगळ्या जागा लढलेल्या. 2000 तुम्ही जे बोललात ते 2009चं, म्हणजे निलेश गरजे, भालचंद्र जोशी 2009चे नगरसेवक आमचे.
जोशी, बरोबर,
2014ला महाराष्ट्र निर्माण सेनेने जवळजवळ सगळ्या नगरपालिका जागा लढल्या.
सगळ्या जागा लढवल्या.
आता हा राहिला परसेप्शनचा भाग. म्हणजे जे लोक असं म्हणतात की मनसेला कॉप नगरसेवक पाहिजे म्हणून ते पाठिंबा देतात. पहिले आम्ही पाठिंबा जोपर्यंत देतच नाही ना तोपर्यंत कर्जतच्या नगरपालिकेमध्ये नगरसेवक पण बसत नाही, नगराध्यक्ष पण बसत नाही.
नाही, ते बरोबर आहे, पण विषय असा आहे की त्याच्यानंतरचा कालखंड जो विचार घेतला, पण तुम्ही 14 नंतर जरा दोन निवडणुका झाल्या, त्याच्या
आता त्याच्यानंतरचा एकच कालखंड झाला. 2014ला आम्ही लढलो ना, 2014 नंतर 2019 आली, मग 19ला आम्ही जर पाठिंबा दिला कोणाला, मग तो आम्ही कॉपच घेणार ना.
19 नंतर पाठिंबा दिला. हा, मग तेच आमचा प्रश्न तो आहे.
हा,
आता ह्याचा पुढचा आता टप्पा 10 वर्ष झाली.
म्हणजे आपल्याला पाठिंबा देणं म्हणजे आपल्याकडे लढायची ताकदच नाही.
नाही नाही नाही, असं नाही ना. आता काय होतं की जर आपण दोन गोष्टीमध्ये राजकारण बघितलं पाहिजे.
हम्म.
2014ला जी पडझड झाली ती संपूर्णपणे महाराष्ट्रामध्ये बीजेपी लाटेमुळे झाली. त्याच्यामुळे प्रादेशिक पक्ष जे होते, मग ते महाराष्ट्र निर्माण सेना असतील, शिवसेना असतील, RPI असतील, वंचित बहुजन असतील किंवा तेव्हाचे राष्ट्रवादी असतील, ह्यांची जी पडझड झाली ना त्याच्यामध्ये हे सीट सगळे पडले. त्याच्यामुळे फक्त एकटी का महाराष्ट्र निर्माण सेनेची पडझड नाही झाली ती 2014 बरं 2019 नंतर तो जो बॅकलॉग आहे भरून काढण्यासाठी आम्हाला, तो बॅकलॉग भरून काढायला आम्हाला वेळ लागेल.
हम्म. हम्म.
म्हणजे राजसाहेब जसं म्हणतात ना, बीजेपी सत्तेत यायला 50 वर्ष गेली, तर 2014ची पडझड नंतर 2019च्या पडझडपर्यंत आम्ही कसं का स्वभावात यायचं म्हटलं?
नाही,
बरं, आज स्वभाव जायचं म्हटलं तर इतर जे राजकीय पक्ष आहेत मग त्यांनी पण जावं ना वेगवेगळे पक्ष करण्यापेक्षा.
आमचा मुद्दा आहे ना, आमचा मुद्दा तो नाहीच आहे. आमचा मुद्दा असा आहे की दोन नगरसेवक ज्या अर्थी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे निवडून आलेले आहेत, बरोबर आहे की नाही?
हा,
याचा अर्थ तुमचा स्वतःचा मतदार इथे निश्चित होता, पक्षाचा मतदार होता.
बरोबर, हो.
मग त्याच्यानंतर तुम्ही निवडून आले किंवा नाही आले हा आमचा मुद्दाच नाही. तुम्ही निवडणूक लढवतच नाही हा मुद्दा आमचा आहे. तुम्ही लढवतच का नाही?
नाही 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 नाही. <clears throat> आता तुम्ही दोन मुद्दे सांगितलेत ना, तर तुमचा पहिला मुद्दा काय होता की 2019ला आमच्याकडे निवड आले, बरोबर आहे. आता तुम्ही निवडणूक लढवत नाही असं म्हणत असाल, मग 2014ला मी काय केलं?
मग 2019 आमचा प्रश्न तो तुम्ही लढवली,
मग 2019 14च्या पडझड 2019 आहे ना,
बरं ठीक आहे, 2019ला तुम्ही लोकांनी निवडणूक नाही लढवली, बरोबर आहे, पकडून चालू चला, काही कारण असतील, काही तुम्ही पाठिंबा दिला असेल कोणाला, काय झालं असेल.
हा,
2019ला तुम्ही निवडणूक लढवली नाही, पण तुमच्या त्याच्यानंतर कॉपमध्ये
धनंजय दुर्गे आले, हेमंत ठाणगे आले आमचे,
हा, मग तुमच्या नगरसेवकांनी नक्की आल्यानंतर त्या पिरियडमध्ये काय काय कामं केली याची तुम्हाला माहिती आहे?
केले की आमची नगरसेवकांनी कामं.
सांगा तुम्ही.
म्हणजे आता मी हेमंत ठाणगेच्या पण त्यादिवशी बोलत होतो. तुम्ही जो मुद्दा घेतलात ना कुठला, कोंढाणा टाइम्सने आणि खास करून तुम्ही किंवा प्रवीण भाईंनी, पोत्रकर साहेबांनी, मला वाटतं अजून लोकांनी घरपट्टीचा जो तुम्ही विषय घेतलात ना, तर त्याच्यामध्ये ऑनलाईन जे पेमेंटिंग करावं, ऑनलाईन पेमेंट जे व्हावं, तर हेमंत ठाणगे त्याचं लेटर पॅड दिलं पत्र.
कुठला घरपट्टीचा विषय बघा, परत तिथंच परत तुमचं पण इतर पक्षांसारखंच होतं.
हा,
पत्र देणं आणि पाठपुरावा करून एखादं काम करून घेणं.
तर हेमंतकडे तसं हेमंतचं
नाही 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 साहेब, ऐका ऐका ऐका, पत्र देणं, पत्र दे.
ते
कर्जतमध्ये काय झालं ऐका 2 मिनिटं. कर्जतमध्ये काय झालंय माहितीये का? निवेदनं द्यायची आणि आम्ही केलं, जेव्हा होईल ना तेव्हा आम्ही केले. हा प्रकार कर्जतमध्ये चालू आलेला आहे.
म्हणजे जसं आता शिवसेना करते शिंदे गटाची,
नाही नाही, XYZ कोणतरी करतंय.
मग तुम्हाला माहिती आहे कोण करतंय. हा,
हा, तर तसं नका करू. मनसेकडनं आमच्या अपेक्षा वेगळ्या आहेत.
आम्हाला काय माहिती?
अहो तुम्ही राजसाहेबांचे सैनिक आहात, असं काय करताय तुम्ही? आलतू फालतू माणसाचे सैनिक नाही आहात तुम्ही. त्या द्वेषाने लढले पण पाहिजेत, बोलले पण पाहिजेत, कामं पण केले पाहिजेत. निवेदन देणे मनसेचं काम नाही. मनसेचं काय तुमचा शब्द आहे आठवतंय का तुम्हाला?
अहो आम्ही निवेदन आहे ना,
काय मनसे स्टाईल उत्तर देऊ, काय उत्तर दिलं हो आजपर्यंत तुम्ही?
मग आम्ही दिले की उत्तर. अहो आमच्याकडे म्हणजे तुम्ही हे दोन नगरसेवकांचे बोलाल ना, तुझ्या आमच्या आधीचे नगरसेवक
तुमच्या दोन्ही नगरसेवकांचं काम नाही आम्हाला दिसलं.
आम्ही दाखवू की परत.
हा, नाही दिसलं. मला अपेक्षा तुमच्याकडनं नाही.
अहो ते
तुम्ही जर आता उभे राहतायत, आमचं म्हणणं काय, तुम्ही समजा 4 नंबर मध्ये 6 नंबर असेल किंवा 7 नंबर असेल, प्रसन्न बनसोडे हा कर्जत मधल्या कर्जत म्हणजे कर्जतच्या नागरिकांना आवडणारा चेहरा आहे आम्हाला माहिती आहे, बरोबर आहे.
हा,
मग प्रसन्न बनसोडे एखाद्या वार्डमधून जो उभा राहतोय तो कशासाठी उभा राहतोय? उद्या समजा तुम्ही 7 नंबर मधून उभा राहणार असं पकडून चला, 7 नंबर म्हणून, मग 7 नंबर मधूनच का उभे राहताय तुम्ही? काय कारण आहे?
पण बघा, 7 नंबरमध्ये उभं राहायचं म्हटलं तर 7 नंबरची आपण जी पूर्ण भौगोलिक रचना बघितली एक साधारणपणे, तर तो जो वॉर्ड आता पडलाय, अहो 92 साली नगरपालिका आली, 1992ला नगरपालिका आली, बरोबर आहे.
तुम्ही 7 नंबरला काय करणार सांगा, काय प्रश्न आहे?
आता 1992 पासून जी नगरपालिका आली ती आता 2015, म्हणजे साधारणपणे माझ्या जन्म नगरपालिका आली तिथून त्या 30-32 वर्ष ते कोतवाल नगरचा पाणी प्रश्न सोडू शकत ना आपण.
बरोबर आहे. हा, हे बरोबर, हा मुद्दा पटतोय.
ते बेडेकर ते बोंबा मारतायत, ते हा विजय बेडेकर ते कोंढाणा टाइमवरती बोंबा मारताय इकडे म्हणतात, मग त्या माणसाने टाहो पडोपर्यंत पाणी भेटत ना तुम्हाला.
विजय बेडेकर. <laughs> खरं तर तिथं बंधू पाटलांसारखी एवढी मोठी माणसं राहतात, त्यामुळे हे प्रश्न झालाच नाही पाहिजे निर्माण.
म्हणजे जो प्रभाग पूर आल्यानंतर पाण्याखाली असतो तो पूर गेल्यानंतर त्यांना पाणी भेटत ना प्यायला.
हा,
मग लोकांनी काय करायचं, टँकर आणायचे आणि मग टँकर लॉबी सुरू करायची
पण
पण तुम्ही समजा उभे राहिलात तिथे असं धरून चाला, उमेदवार म्हणून जर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे तुम्ही उभे राहिला तर तुम्ही काय कराल या प्रश्नासाठी?
नगरपालिकेमध्ये. हा, मुळात म्हणजे ह्याचा संपूर्णपणे जो आहे ना, जो पाणी सिस्टीम जी आहे की ज्या पद्धतीने पाणी आपल्याला भेटलं पाहिजे.
तिथं साहेब काय होतं माहितीये का, जेव्हा पाणी येतं ना तेव्हा MSCB ची पॉवर जाते, त्यामुळे ते पंपिंग करायला लागतं ना वरती वगैरे.
हा हा बरोबर ना.
हा कायमचा आमच्या ग्रुपवर प्रश्न आहे, तुम्ही पण वाचत असाल, बरोबर आहे.
तुमच्या ग्रुपमध्ये त्या दिवशी मला वाटतं कोणीतरी एकाने मार्क करून टाकलं, तर आपल्याकडे जनरेटर आहेत मोठमोठे नगरपालिकेकडे, ते काय करायचे, ते दिवाळीला पूजला ठेवायचे का फक्त?
अहो, ते तो विषय वेगळा आहे, त्यांना परवडलं पाहिजे.
मग ते ते त्यांना परवडत नाही.
MSCB ची लाईट जाते, MSCB ची लाईट जाते, हा महावितरणचा प्रश्न आहे.
अहो जरी MSCB ची लाईट जाते ना, बरोबर, तुम्ही आमच्याकडनं टॅक्स घेता ना, आमच्याकडनं घरपट्ट्या घेता, आमच्याकडनं पाणीपट्ट्या घेता, मग तुम्हाला मुबलक पाणी पुरवठा येत नाही, त्याच्यासाठी जो बॅकअप लागतो, मग 30 वर्ष तुम्हाला बॅकअप कसं उभं करायचं ते अजून कळलं नाही.
तर आता नवीन स्कीम येते, चला हा प्रश्न
आमचा प्रश्न तो आहे, तुम्ही त्या प्रभागासाठी तुम्ही काय, तुमचं विजन काय?
काय करणार, तुमचं विजन काय?
मी जर समजा
म्हणजे विजय बेडेकर सारखी मंडळी त्या ग्रुपच्या माध्यमातून अनेक वेळा प्रश्न उभे करतायत. तिथे बंधू पाटलांसारखी ज्येष्ठ माणसं राहत आहेत. राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं फार मोठं वर्चस्व होतं आणि आहे. तुम्ही त्यांना बरोबर घेणार आहात का या पुढच्या काळामध्ये?
म्हणजे मी नाही, मी तुम्हाला सांगतो ना,
भले पक्ष बघायचा नाहीये, त्यांचा मुलगा पंकज पाटील चांगलं काम करतोय सेनेमध्ये, या लोकांना बरोबर घेऊन तुमचा विषय तुमचं म्हणणं आहे का या विभागात मी कामं करेन?
आत्ताचा पार्ट की जर समजा मला 7 नंबरमधनं कोतवाल नगर, म्हाडा कॉलनी या पट्ट्यातला किंवा आपलं सरकारी दवाखाना या पट्ट्याचं उभं राहायचं असेल ना, तर मी तिथले जे नागरिक आहेत ना, तिथले जे ज्येष्ठ नागरिक आहेत, तरुण आहेत, यांना सगळ्यांना एकत्र घेणार आहे.
हा
कारण का माझा पारंपरिक प्रभाग म्हणजे जिथनं माझी आई लढली ती खाटेकाळी आहे, 4 नंबर आहे.
हा, 4 नंबर.
पण उद्या मला पक्षाने आदेश दिला किंवा जनमत त्या बाजूने फिरलं आणि मी 7 नंबरला गेलो तर तिथले जे स्थानिक लोक आहेत ना त्यांना घेऊन मी तिथले प्रश्न सोडवणार.
उद्या तुम्हाला 4 नंबर दिला, पकडून त्याला 4 नंबर दिला, तर तिथे राहुल डाळिंबकर त्या सीटमधून उभे आहेत, बरोबर आहे.
कुठला? हा हा हा
म्हणजे सेना RPI युतीच्या माध्यमातून स्ट्रॉंग व्यक्तिमत्व राहुल डाळिंबकर. पलीकडे कोण उमेदवार आहे I don't know, अजूनपर्यंत आम्हाला तर खात्री नाही. तुम्ही कदाचित आघाडी बरोबर असाल मनसे असल्यामुळे, तुम्ही उबाठा बरोबर नाही, उबाठा बरोबर असणार असं कदाचित होण्याची शक्यता आहे.
नाही अजून नाही कुठलं.
काँग्रेस राष्ट्रवादी वगैरे म्हणजे घारे साहेबांच्या बरोबर तुम्ही नितीन सावंत यांच्याबरोबर तुम्ही असणार अशी नाही. नाही, तुम्ही शक्यता नाकारता येत नाही.
शक्यता शक्यता
राजसाहेब, उद्धव साहेब दररोज भेटतायत, दररोज चांगलं चाललंय. ह्या महाराष्ट्राला सगळ्यात आवडलेलं आहे ते.
बरोबर.
आम्ही पत्रकार असलो तरी नाकारू शकत नाही, आवडलेलं आहे काय. आणि राजसाहेबांचं माझं आवडतं व्यक्तिमत्व आहे. मला सांगा, उद्या 4 नंबरमध्ये तुम्ही उभा राहिलात, तिथला मतदार, तुमचे मतदार किती येतो तिथं बघा, तिथे एक मुसलमान प्रवर्ग जवळजवळ 300-400 मतदान त्यांचं आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर SC मधलं बौद्धवाड्यामध्ये ते मतदान मोठ्या प्रमाणात आहे.
हम्म.
ते तिथे मतदान उद्या सेनेकडून नदीम खान यांचं पण नाव येतंय.
हम्म.
बघा, सुनील गोगटेंचं नाव येते बीजेपी कडून. आता सुनील गोगटे 4 नंबर मधून उभं राहणार हे येते, परंतु नदीम खान यांनी हट्ट सोडलेला नाहीये.
हम्म.
त्या व्यक्तिमत्वाने त्यांनी, तो पण माझा मित्र आहे नदीम, त्यांनी मला म्हटलं मी किती दिवस राहायचं असं उपाशी, मला काहीतरी चान्स मिळू द्या. माझं म्हणणं काय, तुम्ही तिथं गेल्यानंतर नदीम तुमचा मित्र आहे, लक्षात घ्या, तुम्ही नक्की लढणार कोणाशी 4 नंबर मध्ये?
हम्म. आता नदीम माझा मित्र आहे, तुम्हीच बोललात.
हा,
उद्या पक्षात उमेदवारी दिली तर मित्र मदत नाही करणार का?
अहो, पण तुम्ही त्यांच्या विरोधात उभे राहणार तर हा कुठला विषय आला?
तरी मित्र मदत नाही करणार का? अरे आता कर्जतच्या राजकारणामध्ये मैत्री कशी होते ते मी काय तुम्हाला वेगळी सांगायची गरज आहे?
ती काय मैत्रीपूर्ण लढत आहे का? ही मैत्रीपूर्ण लढत आहे का? मग तुम्ही मैत्रीपूर्ण लढत, मैत्रीपूर्ण लढत म्हणायची एक चांगलं होईल, मैत्रीपूर्ण लढत झाली ना.
हा, पहिले मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जे पहिले बोललात ना की आघाडी किंवा युती, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यंदाच्या निवडणुकीमध्ये कर्जतच्या कुठेही अजूनपर्यंत पक्ष आदेश आघाडीचा युतीचा नाही.
अजून संकेत नाही येत
आमची मागच्या आठवड्यात जिल्हाध्यक्षांच्या कार्यालयामध्ये बैठक झाली. त्या बैठकीमध्ये अजूनपर्यंत जी सूचना संकेत जे आहेत, संकेत म्हणजे पक्षाचे संकेत हा तुमचे नाही, आमच्या पक्षाचे संकेत जे आहेत त्या संकेतप्रमाणे महाराष्ट्र निर्माण सेना आत्ताच्या घडीला स्वबळावरती पूर्ण ताकदीने ही कर्जत नगरपालिकेला सामोरे जाईल.
आमचे संकेत भाषे नाही का? कर्जतमध्ये किती सीट लोड होणार आहेत?
आम्ही आत्ताच्या घडीला नगराध्यक्ष पदापासून ते तुमचे 10 प्रभागामध्ये जेवढे आहेत त्या प्रभागापर्यंत आम्ही नगरसेवक आहेत ना.
तुमचे आहेत का तेवढी लोक उमेदवार आहेत पक्षाकडे आता?
अहो आमच्याकडे नाही असं कसं म्हणता तुम्ही? आमच्याकडे नसते ना, आमच्याकडे आहेत ना.
आम्ही प्रश्न विचारलाय तुम्हाला, आहेत का? हा, आमचा प्रश्न तो आहे.
स्वबळावर सगळ्या सीट लढणार तुम्ही, एवढी ताकद आहे मनसेची?
हो हो, अहो मनसेची ताकद किती, मराठी पाट्या आमच्यामुळे झाल्या कर्जत मधल्या, ती ताकद होती म्हणून झाली ना. म्हणजे आम्ही जर ताकदीमुळे जर ते बोर्ड बदलू शकतो, मग ताकदीमुळे नगरपालिकेत ना बसू शकत.
अरे मग कधीच बसायला पाहिजे होती, एवढे वर्ष का लागली?
अहो त्याच्यासाठी एक वेळ लागते ना. आता 30 वर्ष लागली.
आता ही वेळ आली म्हणजे त्या कोरोना काळ जायचा होता, कोरोना काळ गेल्यानंतर आमच्या बसणार.
पण तुम्ही एका बाजूला तुम्ही म्हणता की आमची ताकद आहे, दुसऱ्या बाजूला तुम्ही पत्र देऊन पाठिंबा देता आणि तुम्ही लढवतच नाही.
अहो मग अहो ताकद नाही नाही
म्हणजे तुमची ताकद आहे मग पाठिंबा कसा देता?
हे बघा, आम्ही प्रसन्न बनसोडे हे व्यक्तिमत्व जाणतो.
तुम्ही तीन गोष्टींची गलत करताय.
परत बघा,
बर, आता आमचा मुद्दा आहे ना हा आता थोडा बाजूला ठेवतो.
हा
आता तुम्हाला तुमच्याच पक्षाच्याकडे आम्ही येतो.
हा
आता तुम्ही पक्ष म्हणून ज्यावेळेला तुम्ही एक गोष्ट बोलता एक ठामपणे, या पक्षाचे मतदार आहेत, पक्षाची ताकद आहे, तर आम्ही तुम्हाला एक प्रश्न विचारतो की आत्ताच्या घडीला पक्षाने तुम्हाला जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी तुमच्याकडे आत्ता आहे,
हम्म बरोबर.
विद्यार्थी सेनेचा
पण विद्यार्थी सेनेची फादर बॉडीची अशी जबाबदारी ज्याला निर्णयाचा अधिकार असेल या कर्जत निवडणुकीच्या रिंगणामध्ये, फादर बॉडीमध्ये, असं एखादं पद तुम्हाला पक्षांनी दिलं आहे का, कबूल केलं आहे का?
दिलं.
नाही, आता पक्षाने द्यावं नाही द्यावं,
नाही, त्याच्यावर तुम्ही प्रक्रियेमध्ये कसं याल, निर्णय प्रक्रियेमध्ये कसं याल?
हा
अहो पक्षाचाच पदाधिकारी ना.
हो, पण निर्णय प्रक्रियेमध्ये येण्यासाठी तुम्ही कसं येणार?
हो, पण विद्यार्थी सेनेचे आहात ना तुम्ही, राजकीय राजकीय निर्णयामध्ये नाही,
अहो जरी मी विद्यार्थी सेनेचा जरी असलो ना तरी माझ्याकडे पक्षातलं जिल्ह्यातलं प्रमुख पद आहे.
पण ते विद्यार्थी सेनेचं आहे.
अहो, जिल्ह्यातलं विद्यार्थी सेनेचं पद आणि फादर बॉडी मधलं पद
अहो ते तुमच्यासाठी पक्षाची जी एक आत्मा जी गठित समिती असते ना, ज्याच्यामध्ये आपण निवडणूक प्रक्रियेचे काही अधिकार त्यांच्याकडे ठेवतो, राखीव ठेवतो, अशा समितीमध्ये मी आहे की मी तुम्हाला सांगू ना,
तुम्ही मला सांगा,
अहो इलेक्शन लढणं, ऐकून घ्या, इलेक्शन लढणं ही खाऊ गोष्ट राहिलेली नाही.
नाहीच आहे.
नगरसेवक पदाचं इलेक्शनला कमीत कमी 40-50 लाख रुपये लागणार आहेत.
बरोबर.
मला सांगा, तुम्ही प्रामाणिक कार्यकर्ता, मेहनती कार्यकर्ता, मग तुम्हाला वरून किती पैसे आले?
हा,
1 करोड, 2 करोड, 5 करोड किती आले तर तुम्ही हे इलेक्शन लढताय?
आम्हाला अजून वरनं काही बरं, आमचा पक्ष सत्तेत नसल्यामुळे आमच्याकडे काय नाही.
बघा, मी पैसे तुमच्याकडे आले याचा पुरावा देऊ शकतो, बोललो तर तुम्ही.
पण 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 मी तुम्हाला त्यात सांगतो की यंदाची निवडणूक मी, माझा पक्ष, आमच्या साहेबांच्या ठाकरे शैलीमध्ये यावेळेसची निवडणूक त्या ज्यां लोकांना आणि इतरांना जे हवंय ना तेच देऊन आम्ही करणार. कारण कामं करू नये ना
म्हणजे तुम्हाला याचाच अर्थ तुम्हाला शब्द दिलेला आहे ठाकरे साहेबांनी, हे निश्चित.
कोणाला.
तुम्ही जर निवडणुकीवर एवढ्या ठामपणे येता, याचा अर्थ शब्द दिलेला आहे.
अहो निवडणूक लढवणारच ना, कारण का जर निवडणूक नाही लढवली तर परत मी पुढच्या वर्षी याल, या वर्षी परत पाठिंबा दिला का?
तुम्ही सांगा ना, कबूल करा ना, तुम्ही
असं काहीतरी गुपित आहे, काहीतरी गुपित आहे.
कॅमेऱ्यासमोर कबूल करा की, जाहीर करा की तुम्ही.
हे बघा, यावेळेस आम्ही निवडणूक पूर्ण ताकदीने उतरणार खाली. म्हणजे मी वैयक्तिक महाराष्ट्र निर्माण सेना या बॅनर खाली, रेल्वे इंजिन या चिन्हाखाली मी स्वतः निवडणुकीला सामोरं जाणार. मग तो प्रभाग 4 असेल, 6 असेल किंवा 7 असेल, पक्ष या 3 प्रभागात जिथनं सांगेल तिथनं होईल. आणि सर्व बाजूनी महाराष्ट्र निर्माण सेना यावेळेस रिंगणात उतरणार.
जी बाजू स्ट्रॉंग झालेली आहे, मला वाटतं जितेंद्र पाटील तुम्हाला मदत केलेली दिसते, बहुतेक जिल्हा प्रमुख सक्षम आहेत.
आणि
आमच्याकडे ठाकरे नावाचं खूप मोठं वलय आहे, ते ज्याच्या मागे असेल ना तो माणूस बरोबर येतो.
बघा, जितेंद्र पाटील माझे नातेवाईक आहेत, तुम्हाला एक सांगतो, माझा भाऊ येतो, त्यांनी जर मनात आणलं ना तर तुम्हाला किती पण मोठी मदत तिथं होऊ शकते. ही बहुतेक तुमची अंतर्गत खेळी दिसते. जितू पाटील हे, आम्ही जितू बोलतो प्रेमाने त्यांना, त्यांनी तुम्हाला बहुतेक उभं केलेलं आहे आणि तुमच्या मागे ताकद लावली. आणि असं असेल ना तर मला फार आनंद आहे, लक्षात घ्या. एक मनसेचा नगरसेवक बघा, तुम्ही जो विषय काढला त्या कोतवाल नगरचा पाण्याचा प्रश्न आहे ना, हा दररोजचा आहे, दररोजचा आमच्या ग्रुपवर दररोज येते. तिथल्या मागील नगरसेवकांनी काय केलं याच्यावर भाष्य करण्यापेक्षा हा प्रश्न का नाही सोडवला?
तुम्ही काय
तुम्ही तो सोडवणार असाल तर त्याची संकल्पना काय असेल, तुम्ही त्याबद्दल शिवसाहेबांशी बोलणार, MSCBC बोलणार, काय काय नक्की करणार?
नाही, आता <clears throat> तुम्हाला मी सांगू ना,
पुन्हा आपण मूळ मुद्द्यावर येतोय.
तुम्हाला आज मी ऑन आहे, मी असं करेन, मग मी हे असं करेन, मग मी ते बैठका घेईन, मग मी अधिकाऱ्यांना बसवेन, हे करण्यापेक्षा आहे ना मी तुम्हाला ते प्रॉपर ग्राउंडवरती दाखवतो.
पण त्यांचं असं म्हणणं आहे की मी तो व्यवस्थित तुम्हाला प्लॅन या
मी तुम्हाला
म्हणजे निवडून आलं
निवडा,
ग्राउंडवरतीच दाखवतो.
म्हणजे निवडून आले तरच काम करणार.
हरकत नाही. पण मला
नाही नाही नाही, आम्ही निवडून नसताना पण महाराष्ट्राची ब्लू प्रिंट दिली हो.
आता मी काय म्हणतो तुम्हाला, हाच मुद्दा घेऊन पुन्हा एकदा तुमच्याकडे आम्ही येतो.
बरं, महाराष्ट्र ब्लू प्रिंट हो एक मिनिट.
नाही ते नाशिकचा विषय होता वाटतं.
आम्ही या निवडणुकीला आहे ना, नाही या निवडणुकीला आहे ना, महाराष्ट्र निर्माण सेना राजसाहेबांच्या नंतर कदाचित कदाचित माझं चुकत नसेल, कदाचित महाराष्ट्र निर्माण सेनेचं कर्जत शहर हे दुसऱ्या नंबरचं असेल जे कर्जत नगर परिषदेचं विकासाचा आराखडा समोर आणेल.
वा, चांगलं आहे. आम्ही त्याबद्दल तुमचं
आपण आतापर्यंत जी चर्चा करतो ना ते डीपी प्लॅनिंग वरती करतो. आपल्याकडे टाउन प्लॅनिंग नावाचा प्रकार नाहीये. आपण ते फक्तच हे स्पीड ब्रेकरचे आणतो, पण ते रस्ते कुठे, त्याचं पार्किंग कुठं, लोकांनी कुठे यायचं, म्हणजे आमचा 4 नंबरचा तो प्रभाग आहे ना
नाही कर्ज
म्हणजे तुमच्या शब्दात आम्हाला असं दिसतंय की तुम्ही कर्जतची विकासाची ब्लू प्रिंट तुम्ही सादर कराल.
खाटीगाडीचा, हो महाराष्ट्र निर्माण सेना यावेळेस ते समोर घेऊन येईल.
या कॅमेऱ्यासमोर आपण बोलताय आजच्या तारखेला कोंढाणा कट्टा या न्यूज चॅनलवर की कर्जतच्या विकासाची ब्लू प्रिंट आपण सादर करणार आहात.
हो
याचा अर्थ आपला उत्तम अभ्यास त्याचा झालेला आहे.
झालंय.
जर या विचारांनी जर आपण पुढे गेलो तर या मुलाखतीमध्ये असा एक पुन्हा मुद्दा निर्माण होतो की जर तुमच्याकडे ती ब्लू प्रिंट आहे, जर तुमच्याकडे विकासाचं एवढं जर विजन आहे, तर तुम्ही स्वतःहून म्हणजे प्रसन्नाजी बनसोडे म्हणून या निवडणुकीमध्ये ठामपणे हे मुद्दे घेऊन या कर्जतच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार का? म्हणजे by hook by crook, by hook by crook.
मग उतरणारच ना. नाही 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 उतरणारच ना. त्याशिवाय कोंढाणा टाईम माझी मुलाखत घेईल का?
अहो उतरणार आहात का असा विषय?
जोपर्यंत कोंढाणा कट्टाला माहित नाही, उमेदवार कन्फर्म नाही, तोपर्यंत मुलाखत नाही घेत तुम्ही लोक.
अहो त्याच्यासाठी का आमचा तुम्हाला प्रश्न आहे?
पक्षाने नाही दिलं तिकीट किंवा कुठेतरी
कुठल्याही
नाही,
काय
परिस्थितीत बाय हुक
तुम्हाला
कुठल्याही परिस्थितीत,
बाय क्रुक, कोणत्याही परिस्थितीत,
कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रसन्न बनसोडे हा निवडणूक लढणार आणि तो ती महाराष्ट्र नवनिर्माण सेना रेल्वे इंजिन यावरतीच तो लढणार.
हे महत्वाचं आहे. या कॅमेरावरती प्रसन्न बनसोडे यांनी एक सुतोवाच दिलेलं आहे आणि हे सगळ्यात महत्वाचं आहे की काही उदे प्रसन्न बनसोडे ही निवडणूक या वेळेला निश्चित लढवणार. आपल्याला नवीन एक उमेदवार या कर्जतच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आलेला आहे आणि आम्ही तुमचं अभिनंदन करतो
आणि चांगली गोष्ट.
धन्यवाद.
आणि या पुढच्या निवडणुकीमध्ये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला यश मिळो आणि आपण नगरसेवक म्हणून कर्जत नगरपालिकेत ही आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो. आता आपण थोडासा विषय वेगळा घेऊया. आता नगरपालिका निवडणुकीचा विषय झाला, एक थोडा पक्षाचा एक तुमच्या एक विषय आमच्या डोळ्यासमोर असा आला की ज्या ज्या वेळेला पक्षाचं भूमिका मांडण्याची वेळ येते त्यावेळेला प्रसन्नजी बनसोडे असतात.
हा
विरारीने म्हणजे विद्यार्थ्यांचे विषय असतील, मग आपण तळवळकर ते कॉलेज आहे तासगावकर कॉलेज, तिथे आपण स्वतःहून गेला होता.
हो, तासगावकर.
अनेक गोष्टी तुम्ही केल्या. पण ह्या सगळ्यांचं लढण्याचं नेतृत्व असेल ते प्रसन्नजी बनसोडे करतात. पण ज्या क्षणाला सत्तेचं फळ पाहिजे असेल, कॉप नगरसेवकाचा असेल, त्यावेळेला प्रसन्नजी बनसोडेंना उडवलं जातं आणि भलते सीधे जे कधीच प्रवाहात नव्हते अशांना दिलं जातं.
असं का घडतं?
मी नाव घेत नाही, असं का घडतं?
असं का
नाही नाही नाही, तुम्हाला मी सांगतो, म्हणजे अगदी आमचे
म्हणजे खरं सांगा,
खरं सांगा,
पूर्वीचे
खरं सांगा,
तुम्ही कुठेतरी कमी पडत होते का?
नाही नाही नाही, राजकीय नाही, राजकीय राजकीय नाही, राजकीय नाही.
राजकीय उत्तर नको, खरं सांगा.
म्हणजे मी अगदी आमचे म्हणजे मी प्रॉपर म्हणजे आपण म्हणतो ना की राजकारणाचा सेन्स जेव्हा येतो ना आपल्याला, तिथून जे आमचे जेवढे शहराध्यक्ष आहेत, म्हणजे अगदी आमचं आधी समीर चव्हाण असेल, धनंजय दुर्गे असतील, आता स्वतः योगेश पोतरकर आमचे शहराध्यक्ष होते, ते भले आता तुमचे कार्यकारी संपादक असतील पण ते आमचे शहराध्यक्ष असतील.
हा.
या संपूर्ण एक 10 वर्षाच्या टर्ममध्ये मी इलेक्ट्रो पॉलिटिक्समध्ये यावं माझी कुठेही मानसिकता नव्हती. म्हणजे जे व्यवस्थापन म्हणतो ना, 2019च्या निवडणुकीमध्ये व्यवस्थापनचंच काम मी बघत होतो. म्हणजे सगळं जर आपण करायचं म्हटलं तर उमेदवारांनी बाकीचे नियोजन कसं करावं, का कधी काय काय उमेदवार नौके असतात ज्यांना फॉर्म भरणं माहीत नसतं, कधी कधी आपण फॉर्म चुकीचे भरले की ते बाद होतात. तर मी 10-12 वर्ष जे आहेत ना ते इलेक्ट्रो पॉलिटिक्सपासून लांब होतो.
अच्छा, म्हणजे तुम्ही पडद्यामागचे सूत्रधार होते असंच म्हणायला लागेल ना.
पडदा मागचे ना, पडदा मागे राजसेवक जो ऍडमिनिस्ट्रेशन जो असतो ना, ऍडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंट असतो ना,
पडद्यामागचे सूत्रधार तुम्ही फॉर्म बिम भरणं वगैरे आलं लक्षात. म्हणजे या लोकांना नगरसेवक करण्यामागचे सूत्रधार तुम्ही पण होते.
नाही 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 नाही, एवढा मोठा अजून तरी मी नाही.
अहो पण तुम्ही मूळ प्रश्नाला बगल देताय. आम्ही तुम्हाला तेच सांगतोय,
नाही, तेच सांगतो. त्यामुळे मी इलेक्ट्रो पॉलिटिक्स मध्ये नसल्यामुळे ना, नाही नाही नाही, पक्षाने विचारलं की 2019ला मला, समीर चव्हाणांना, धनंजय दुर्गेंना, तेव्हा जे आमचे हेमंत आणखी त्यांना, अजून मला वाटतं अजून आमचे बाळा म्हणजे मंगेश खांडेकर यांना विचारलं होतं.
हा, तुम्हाला पक्षाने म्हणजे तुम्ही नाकारला.
नाही, तेव्हा मी त्या प्रक्रियेच नाही ना, आपल्याला नगरपालिकेवर बसून काय बोलायचं हे जर माहीत नसेल तर कशाला तिकडे जायचं.
अच्छा, आता अभ्यास केलेला आहे,
म्हणजे तुमच्यापेक्षा जास्त धनंजय दुर्गेला माहिती होतं असं म्हणायचं.
आता पूर्ण अभ्यास केला ना, तर ते तुम्हाला माहिती असेल.
आता अभ्यास केला म्हणजे तुम्ही असा अजून एक विषय घेऊ आपण. 4 नंबर वार्डचं बोललो, 7 नंबर, 6 नंबरचा एक विषय आहे.
बरं असू द्या.
हा हा बरोबर,
तुम्ही 6 नंबर पण म्हटला. 6 नंबर म्हणजे अशोक ओसवाल ना?
हो हो,
हा, अशोक ओसवाल यांचा वार्ड. आता तो
आता फुटला तो, स्प्लिट झाला थोडा.
हो,
स्लिप झाला, म्हणजे तो वाघ तिथं आहे. वाघ अशोक ओसवाल म्हणजे तो निवडून येणार हे गणित सगळेच मानतात. त्याच्याकडे जादू आहे, अशोक ओसवाल यांच्याकडे जादू आहे. ती जादू कशी आहे काय तिथं बसल्यानंतर समजतं. बरं, सगळा जो भाजपाचा जो काही आहे म्हणजे राजकीय चर्चा असो किंवा अंतिम निर्णय वगैरे जो काय असो, तो तिथं त्या तिथं बाहेरच्या खुर्च्यांवर बसून घेतला तो दुकानाच्या बाहेर, अशी चर्चा आहे.
तो तिकडेच होतो.
हा, तर तुम्ही 6 नंबर मधून लढणार म्हटलं तर अशोक ओसवाल यांना तुम्ही अंगावर घेणार असाच विषय झाला ना.
मला साधारणपणे चित्र तसंच दिसतंय ना.
पण त्यांची तयारी, त्यांची ताकद एवढी पूर्ण असताना
मग असू दे की आम्ही आमच्या तयारीसाठी मग राजसाहेब ठाकरे खाली उतरू ना.
असं अहो, पण मी काय म्हणतो, त्या असं म्हटलं जातं, आज आम्हाला काही माहित नाही, पण निवडणुकीमध्ये इलेक्शनच्या आदल्या दिवशी 2 दिवस अगोदर पैशांचा पाऊस पडतो.
हा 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 असेल कदाचित, असेल कदाचित.
मग हा जो पाऊस पडण्याची जी प्रक्रिया आहे ही अनेकांना माहिती आहे, तर तुम्हाला त्याबद्दल काही माहिती आहे का?
हा बरोबर.
तुम्ही किती पाऊस पाडणार म्हणजे असं काय असं?
काहीतरी पाडू,
नाही म्हणजे काय असेल का?
हा, <laughs>
रिमझिम तरी पाडू, काहीतरी पाडू,
म्हणजे
म्हणजे तुमची सगळ्या प्रकारे तयारी.
आम्ही पाऊस पाडू. हा,
हा,
आहे, आम्ही तुमच्यावर तो विषय बोललोच नाही आम्ही. आणि हा परत आपण या निवडणुकीच्या हसत खेळत निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्याकडे येऊया.
परत कंटेम्प्ट काय ते यायचं.
एक छोटासा मुद्दा आहे की जर समजा प्रसन्नजी बनसोडे या निवडणुकीमध्ये जर समजा उभं राहायचं म्हटलंच एक प्रांजळपणे, तर तुम्ही कोणता वॉर्ड उत्तम असेल का ज्याच्यात तुम्ही लढणं तुम्हाला योग्य वाटेल? म्हणजे मनापासून प्रांजळपणे तुम्हाला वाटेल.
तुम्हाला वाटणार
मग तसं बघायला गेलो तर माझ्याकडे दोनच आहेत. माझी जे ती मी मगाशी जे बोललो ना, 4 नंबर, 6 नंबर किंवा 7 नंबर, इथे मी लढणं मला सगळीकडे सेफर आहे. अंतिम निर्णय पक्ष जो देईल, राजसाहेब जे देतील किंवा अमित साहेब देतील
अहो पक्ष देईल हो, तुमची इच्छा हो.
पक्ष नसेल देणार, ती आघाडी निर्णय घेणार असेल.
नाही, ते तुम्ही म्हणता ना, आम्ही कुठं सांगितलं अजून
अहो तुमचा
हा, मग 4, 6, 7 पक्ष म्हणाल लढा कुठं पण.
आघाडी झाली. मग आम्ही मग तुम्हाला आता इथे राजसाहेब म्हणतील की इथे लढ,
तेच आम्ही म्हणतो तुम्हाला.
हा,
तिथे आम्ही लढू.
अहो राजसाहेब म्हणतील पण लढ म्हणतील,
वाढ नाही बोलणार, लढ म्हणते.
अहो आता
प्रांजळपणे कबुली द्या,
तुम्हाला संकेत मिळालेत वरून, तुम्ही लढा हे आम्हाला माहिती आहे.
तुम्ही कबुली द्या हो प्रांजळपणे.
फक्त एवढं वार्डसाठी ते नाही बोलणार, प्रभागसाठी ते नाही बोलणार.
अहो कसं आहे आम्हाला
प्रभागसाठी विषय चालला आघाडीकडे. तुम्ही आघाडी बरोबर मिटिंग झाले,
हा,
नाही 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 नाही
अजून आघाडीचे नितीन चव्हाण बसले असतील, गारे साहेब बसले असतील, अजून कोण कोण बसले, संतोष पाटील बसले असतील, बाबा आपण या आपल्या मित्राला कुठे बसवा.
अशी अजून पक्षाची काय अधिकृत आमचा अजूनही पाठिंबा नाही हो, जाहीर पण नाही, पाठिंबा पण नाही आमचा.
तुमचा वॉर्ड सांगा ना हो. अहो पण तुमचा एक वॉर्ड सांगा,
तुम्ही फक्त वॉर्ड सांगा, तुम्ही कुठल्या वॉर्ड मधून
तुम्हाला सांगितलं
कुठला वॉर्ड जास्त?
जास्त इच्छुक आहात?
4 किंवा 7, 4 किंवा 7.
हा, 4 किंवा 7 चालेल चालेल.
4 किंवा 7. आज प्रसन्नजी बनसोडे आपल्या कोंढाणा कट्ट्यावर आले. फार छान त्यांनी आपल्या प्रश्नांची उत्तरं दिली, दिलखुलास उत्तरं दिली आणि त्यांनी एक छानपैकी सुतोवाच पण केलंय की या निवडणुकीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये मी उभा राहणार. आणि त्यांना आपण विचारलं होतं का साधारण कोणता वॉर्ड असेल तुमच्यासाठी जो तुम्ही प्रेफर केलेला आहे, तर त्यांनी असं सुतोवाच त्या बाबतीतही केलेलं आहे की 4 किंवा 7 या 2 वॉर्डमध्ये मी शक्यतो निवडणूक लढवीन आणि 4 आणि 7 मध्ये जे उमेदवार आता आहेत त्यांनी या गोष्टीचा निश्चित विचार करावा, कारण प्रसन्नजी बनसोडे पूर्ण ताकदीनिशी सर्व सोयीनिशी या निवडणुकीत उतरणार आहेत असं त्यांनी सांगितलंय. प्रसन्नजी, आपण आलात त्याबद्दल आपला मनपूर्वक धन्यवाद आणि आपल्याला पुढच्या वाटचालीसाठी भरपूर शुभेच्छा.